युवा नेता अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा. अभिमन्यू खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक इम्रान पठाण यांनी राबवले विविध सामाजिक उपक्रम. शहरातील विविध भागात फळं, ब्लँकेट व खिचडीचं केलं वाटप. सुमारे दोनशे ते अडीचशे गरजू लोकांना केलं फळं, ब्लँकेट आणि खिचडीचे वाटप. जालना शहरातील युवा नेता अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस समाज उपयोगी उपक्रम राबवून साजरा करण्यात आलाय. अभिमन्यू खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त जालन्यातील समाजसेवक इम्रान पठाण यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून खोतकर यांचा जन्मदिन साजरा केला. शहरातील विविध भागात समाजसेवक इम्रान पठाण यांनी फळं, ब्लँकेट व खिचडीचं वाटप केलं आहे. सुमारे दोनशे ते अडीचशे गरजू लोकांना फळं, ब्लँकेट आणि खिचडीचं वाटप करून पठाण यांनी अभिमन्यू खोतकर यांचा वाढदिवस साजरा केला. युवा नेता अभिमन्यू खोतकर यांनी सर्व शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मला वाढदिवसानिमित्त भेटण्यासाठी येताना शाल, फुलं, केक न आणून समाजोपयोगी उपक्रम राबवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार खोतकर यांच्या आदेशाचे पालन करून समाजसेवक इम्रान पठाण यांनी सामाजिक उपक्रम राबवून अभिमन्यू खोतकर यांचा जन्मदिवस साजरा केला. यावेळी समाजसेवक इम्रान खान, सलमान पठाण, शेख सुमेर, शेख परवेज, शेख अलीम, शेख अरबाज, शेख वाहिद, शेख शाकीर, सोहेल खान, हैदर खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथम युवा सेनेचे युवा नेते आदरणीय अभिमन्यू दादा खोतकर साहेब त्यांचा आज आहे तो वाढदिवस होता. त्यानिमित्त आम्ही आहे तर स्टेशनवर, बसस्टँडवर आणि हे वस्तीवर जे काही गोरगरीब लोक आहे हजार पाचशे, त्यांना आहे तो फल, फ्रूट, शाल आणि खिचडी वाटप केलेली आहे. काल आम्ही दर्शना बंगल्यावर, दादाच्या बंगल्यावर गेलते, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं का तुम्ही येताना शाल, हार आणि केक काही आणू नका, तुम्ही मला एक साधारणपणाने येतं आपला बर्थडे आहे तो विश करायचा आहे. एक एम एल ए, एक आमदार, एक एम एल ए, एक आमदार साहेबांचे एक चिरंजीव जेव्हा एक साधारणपणाने वाढदिवस साजरा करत आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक चांगला मेसेज आहे. मी बुलंद संस्था अध्यक्ष इम्रान पठाण, शिवसेनेचा एक निष्ठावान कार्यकर्ता.